निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
असं की आपल्या जिल्ह्यातील दोन महाभागांनी त्यावेळी माझ्यावर आरोप केले होते. एक माजी महसूल मंत्री होते, एक विद्यमान आमदार होते, की पैशाचा मोठा अपहार झाला. आम्ही विभागाच्या वतीने त्या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्याचा पण निर्णय केला होता. परंतु आज मला या गोष्टीचं समाधान आहे की आज या संपूर्ण आरोपाला उत्तर म्हणून आज सगळ्या जिल्ह्यातील तलाठी बांधवांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना त्यांच्या त्यांना एक मोठी चपराक या निमित्तानं विभागाने दिलेली आहे. म्हणजे व्यवस्था बदनाम करण्याचा दुर्दैवाने प्रयत्न झाला, पण शासनाचा पारदर्शक कारभार आहे म्हणून अतिशय पहिल्यांदा तलाठी भरतीची प्रक्रिया इतक्या ट्रान्सपरन्सी पद्धतीने, पारदर्शक पद्धतीने आज पूर्ण केली आपण. नाही, माझं म्हणणं खरं म्हणजे मला कारण माजी महसूल मंत्र्यांना माझं आव्हान आहे, एकदा तुम्ही साईबाबाकडे या, मंदिरामध्ये सांगतो मी, पण बाबाच्या समोर शक्तीने सांगा की भ्रष्टाचार झालेला आहे म्हणून. नाहीतर मग जर एक उदाहरण जरी भ्रष्टाचार झाला पुढं, एक तर मी राजकारणातून बाजूला होईल आणि तुम्ही सिद्ध करू शकला नाही तर तुम्ही तरी आता राजकारणातून राजकारणातून बाजूला व्हा, ते माझं तर जाहीर आव्हान आहे.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा. तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.